लातूर काँग्रेस सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला असे लक्षात आलं की जवळपास लातूर लोकसभेच्या या मतदारसंघातील जी यादी आहे त्या यादीमध्ये जवळपास साठ हजार नावं ही दुबार आलेली आहेत. या संदर्भाने आम्ही ही यादी माननीय जिल्हाधिकारी ऑफिस यांना दिलेली आहे. त्यांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे की याच्यावर आपण लवकरात लवकर कारवाई करावी. त्यांनीही आम्हाला थोडंसं आश्वस्त केलेलं आहे की आमच्या असं निदर्शनास येत आहे. तर आमची अशी मागणी आहे की या संबंधित याद्या तयार करत असताना ज्यांनी या चुका केल्यात त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. ही मागणी जर मान्य नाही झाली तर याच्याबद्दल निश्चितपणे काँग्रेस पक्ष एक निर्णायक भूमिका घेऊन रस्त्यावर आंदोलन कर-, करण्याची पद्धत अवलंबू शकतो.